नमस्कार, मी Urmila, Urmila Kawade Designs तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, हे जे ब्लाऊज मी कट केलेलं होतं, तर बघा हे फोर टक्स ब्लाऊज आहे. समोरचा भाग रेडी झालेला आहे आणि एकाची पायपिंग राहिलेली आहे. बाही पण तयार केलेली आहे आणि पाठीमागचा पण भाग तयार केलेला आहे. तर बघा, याची पायपिंग करता करता तर बघा आधी मधीच कस्टमर आलो होतं, त्याच्यामुळे हे ब्लाऊज राहून गेलं. तर बघा याची पायपिंग आता करून घेत आहे. तर बघा हे फुलबाईचं आहे आणि या बाईला आपली डिझाईन टाकायची आहे, म्हणजे पायपिंग टाकायची आहे. तर बघा हे याची पायपिंग करून घ्यायची आहे आपल्याला आणि याच्यानंतर आपल्याला हे पूर्ण ब्लाऊज रेडी करून घ्यायचं आहे. तर बघा याचीवाली पायपिंग करून झाल्याच्यानंतर तर बघा याचे लगेच टक्स तयार करून घ्यायचे आहे आपल्याला असे या पद्धतीने. तर बघा एकदम सोप्या पद्धतीत याचे टक्स पॉईंट देऊन घ्यायचे आणि मशीनवरती याचे हुकचे पॉईंट करून घ्यायचे आहे या पद्धतीने. तर बघू शकता हे काजा झालेले आहे आपल्या ब्लाऊजच्या रेडी. तर बघा या पद्धतीने एकदम सोप्या पद्धतीमध्ये करून घ्यायचे आहे किंवा कोणी तुम्ही धाग्याने पण बनवू शकता. तर बघा या पद्धतीने तयार झालेले आहे पाचीची पाची लुकपट्टी. तर बघा या पद्धतीने त्याच्यानंतर याचे धागे वगैरे कट करून घ्यायचे आहे आणि बघा एकदम सुंदर अशी आपली पायपिंग रेडी झालेली आहे. तर बघा आता आपण हे जोडून घेऊया. तर बघा असे शोल्डरला शोल्डर असे आपल्याला जोडून घ्यायचे आहे आणि याच्यावरती छोटी किंचितभर अशी टीप देऊन घ्यायची आहे आणि धागे वगैरे कट करायचे. त्याच्यानंतर पलटून व्यवस्थित असे हाताने व्यवस्थित फिनिशिंग देऊन घ्यायची आणि याच्यावरती अर्धा इंच अशी आपल्याला टीप मारून घ्यायची आहे, डबल टीप. तर बघा दुसरा पण आपल्याला असा शोल्डर रेडी करून घ्यायचा आहे, धागे वगैरे कट करून घ्यायचे आहे. तर बघा व्यवस्थित असे धागे कट करून घेतलेले आहे आणि दुसरे पण सेम तसंच रेडी करून झालेलं आहे. तर बघू शकता त्याच्यानंतर आता आपल्याला बाही जोडायच्या आधी तर बघा हे दोन काम आपल्याला करायचे आहे. तर बघा या पद्धतीने आपल्याला शोल्डरला शोल्डर लावून बघायचं आहे आणि मागं पुढं असले तर कट करून घ्यायचं आहे. तर बऱ्याच जणीला प्रश्न पडतो की बाईचं शोल्डर किंवा बाई कमी जास्त उतरती का, किंवा बाईचा इथं जे आपण बाही जोडतो बगलामध्ये तर इथं खालीवर पॉईंट जोडले जाते. तर बघा या पद्धतीने आपल्याला जिथं जो पॉईंट जास्त आहे तो पॉईंट आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि मगच आपल्याला बाई जोडून घ्यायची आहे. तर ही अजिबात मागं पुढं होत नाही. तर बघा दोन्हीकडच्या दोन्ही बाई रेडी झालेल्या आहे. तर बघा बाई आपल्याला या पद्धतीने मधून जोडून घ्यायची असते. तर बघा मधून जोडली तर आपली बाई एकदम क्लिअर कट लागल्या जाते आणि अजिबात जो मधला पॉईंट असतो तो मधीच पॉईंट येतो. तर बघा या पद्धतीने आपल्याला अशी बाई लावून घ्यायची आहे. तर बघा या पद्धतीने अशी बाई लावून घेतलेली आहे. तर बघा इथं एकदम बरोबर झाली होती, तर मी इथं कोपरा थोडा जास्तीचा ठेवला होता, तो आपल्याला कट करावा लागला. तर बघा त्याच्यानंतर इकडून पण आपल्याला अशी मध्यातून जोडून घ्यायची आहे व्यवस्थित. तर बघा इकडून पण एकदम क्लिअर कट पडलेली आहे. थोडंसं उरलेलं कापड आहे ते पण आपल्याला व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे. तर बघा त्याच्यानंतर परत आपल्याला अशी लेवल बघून घ्यायची आहे की हे व्यवस्थित आपलंवालं हे पार्ट खालीवर नाही आहे. तर बघा व्यवस्थित त्याच्यानंतर आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे किंचित, तशी आपण शोल्डरला मारून घेतलेली आहे तशी. तर बघा अशी टीप मारून घ्यायची आहे व्यवस्थित आणि धागे वगैरे कापड थोडंसं आहे ते कट करून घ्यायचं आहे, व्यवस्थित उलटं करायचं आहे आणि याच्यावरती अर्धा इंच अशी टीप मारून घ्यायची आहे.
तर बघा व्यवस्थित अशी टीप मारून घेतलेली आहे. बघा या पद्धतीने एकदम सोप्या पद्धतीत आपल्याला बाही कशी जोडायची या पद्धतीने जोडली तर खालीवर अजिबात मोंढ्याचा भाग येत नाही, एकदम लेवलमध्ये बाही आपली जोडल्या जाते. आणि शोल्डर कसं चेक करायचं हे पण तुम्हाला मी सांगितलेलं आहे. तर बघा आता फिटिंगची आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे आणि फिटिंगवरती आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. तर बघा मार्किंग करून घेतलेली आहे, 3-3 2-2 टिपा मी मारून घेतलेल्या आहे. तर बघा आपलं ब्लाऊज एकदम सुंदर असं रेडी झालेलं आहे आणि याला तर बघा एकदम असं छान फोर टक्स ब्लाऊज आपलं तयार झालेलं आहे. तर बघा व्यवस्थित हे ब्लाऊज तयार झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर आता ह्या दोन ज्या साड्या आहेत त्या तुम्हाला दाखवल्या होत्या, त्या दोन्ही साडीला पिको फॉल करून घ्यायचं आहे. तर या बघा इथं घेतलेलं आहे का पहिले हिरव्या कलरची साडी. तर बघा याचीवाले आपल्याला असे जे काठ आहे त्याला असा पिको करून घ्यायचा या पद्धतीने. तर बघा मी तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये पण दाखवलेलं आहे की साडीला पिको फॉल कसा लावायचा आहे, तो पण तुम्ही नक्की बघा, एकदम सोप्या पद्धतीत सांगितलेला आहे. तर बघा या पद्धतीने अशी साडी याच्यामध्ये पुंगळी करीत चालायचं आहे आणि एका हाताने आपल्याला ओढीत चालायचं आहे, म्हणजे एकदम सुंदर अशी आपलीवाली पिको होतो. तर बघा मी म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करावं. तर बघा ह्या साड्या मी तुम्हाला पहिल्या पण दाखवलेल्या आहे की या पिको फॉल करायच्या होत्या म्हणून. तर मग म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करावं की पिको फॉल पण करून घ्यावं. तर बघा पिको फॉल ह्या दोन्ही साड्या आपल्याला करून घ्यायच्या आहे आणि एक ब्लाऊज आपलं रेडी झालेलं आहे. आणि याच्यावरचं जे हिरव्या साडीवरचं लाल ब्लाऊज आहे ते पण मी त्याची पण डिझाईन पाठीमागची कशी शिवायची त्याच्यावरती डिझाईन होती तर ती पण मी तुम्हाला अपलोड केलेली आहे, ती पण तुम्ही नक्की बघा पाठीमागची डिझाईन कशी शिवायची आहे आणि मी कशी त्याचीवालं आयती डिझाईन होती तर कसं शिवलेलं आहे ते पण तुम्ही नक्की बघा. तर बघा दोन्ही साड्या पिको फॉल झालेल्या आहे व्यवस्थित करून आणि एक ब्लाऊज रेडी झालेला आहे. आणि हे रेड कलरचं ब्लाऊज पण मी तयार केलेलं होतं. तर बघा याची डिझाईन मी कशी शिवलेलं आहे ते तुम्हाला पूर्ण व्हिडिओ ह्या चॅनलवर बघायला भेटेल की मी हे कसं शिवलेलं आहे हे पण तुम्हाला पूर्ण त्याच्यामध्ये बघायला भेटेल. तर बघा हे ब्लाऊज एकदम सोप्या पद्धतीत सांगितलेलं आहे. अशी डिझाईन कोणाच्या पण ब्लाऊजवर असेल तर तुम्हाला कसं शिवायचं या पद्धतीने शिवलं तर तुम्हाला एकदम ते ह्या चॅनलवरती तुम्ही बघा एकदम सोप्या पद्धतीत सांगितलेलं आहे कसं जोडायचं आहे कसं नाही, तर तुम्ही ते नक्की बघा. आणि लाईक शेअर सबस्क्राईब नसेल केलं अजून तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी व्हिडिओ टाकेन तेव्हा तुमच्या मोबाईलवर पहिले पडेल. तर बघा हे ब्लाऊज पूर्ण रेडी झालेला आहे. बघा या बाईला अशी डिझाईन होती आणि पाठीमागून अशी डिझाईन होती. तर तुम्ही ही बघा पूर्ण रेडी ब्लाऊज झालेला आहे. तर बघा मी अर्ध रात्री रेडी करून घेतलं होतं आणि ते ब्लाऊज दोन साड्या एका दिवसात रेडी झाले. तर बघा दुसऱ्या दिवशी हे पूर्ण रेडी करून झालेलं होतं आणि हे ब्लाऊज आता शिवून घ्यायचे आहे. तर तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. Like share subscribe.